जे आता काही विरोधक आंबेवाले आणि तुपावालेबद्दल जे काही सांगतात ते तालुक्याचं व्हिजन तर काही त्यांना दिसत नाही, फक्त आंबेवाला आणि तुपावाला दिसतोय. तुपावाल्याचं योगदान काय, आंबेवाल्याचं योगदान काय हे काही सांगते नाहीत. फक्त त्यांचं काहीतरी महत्त्व वेगळ्या पद्धतीने काहीतरी सांगायचं. मला एवढंच सांगायचं तुम्हाला की तुपावाले जे देवेंद्र शेट्टी त्यांना म्हणतात ते तुपावाले, त्यांनी जे तालुक्यासाठी योगदान दिले, त्यांचं जे आता आपलं पराग हे असेल, उद्योग असेल, त्याच्या ह्याच्यातून जवळजवळ आमच्या गावातून माझ्या मते दहा म्हणजे असे 10 महिला जात असतील कामाला, पण त्या 10 महिलांच्या मागं त्यांचं प्रपंच चालतो. ते झालं एक कारण. दुसरं कारण, त्यांनी स्वतःची 2 एकर जमीन, स्वतःची 2 एकर जमीन उपजिल्हा रुग्णालय मंचर येथे दिली. त्याच्यातून दोन रुपयाच्या केस पेपरमध्ये आपण सर्वजण तिथं एक लाभार्थीच होतो ना तिथं आपण आदरणीय नामदार वळसे पाटील साहेबांचे आपण लाभार्थीचे, जे विरोधक जे लाभार्थी म्हणतात ते
तालुक्यातला सर्वात मोठा लाभार्थी कोण आहे?
तालुक्यातला सर्वात मोठा लाभार्थी पाहायला गेलं तर देवदत्त निकमच आहेत. 34 वर्ष यांनी सत्ताच उपभोगली ना, कधी रुपया एक रुपया कधी स्वतःचा डिझेल नाही टाकले, काय नाही टाकले, काय नाही. आणि आता ते काय सांगताय का दिलीप वळसे पाटील यांनी गद्दारी केली. अरे गद्दारी काय, गद्दारी तुझ्या रक्तात होती, तुला गद्दारीच करायची होती, तुझ्या भाजपमध्ये मिटिंग झाल्या 4-5, आणि तू काय सांगावं गद्दारीबद्दल.
आंबेवाले म्हणून जे बाळासाहेब बेंडेंना ते हिनवतायत त्याविषयी तुमचं काय मत आहे?
त्याच्याबद्दल एकच मत आहे माझं. आता ते कारखान्याचे चेअरमन आहेत आमचे ग्रामपंचायत सदस्य गुरुदेव शेठ पोखरकर असतील, उदय शेठ डोके असतील, सुरेश भाऊ सुगरे असतील, अजून अन्य मान्यवर असतील. हे एक दिवशी चेअरमन साहेबांकडे गेले. चेअरमन साहेब म्हणले काय तुमची समस्या सांगा. तर त्या ठिकाणी आम्ही ग्रामपंचायत टायमाला एक शब्द दिला, आमची वरदारा वस्ती म्हणून एक वस्ती, तिथं 5 लाख रुपये एका शब्दावरती फक्त गेलेत आणि विषय मांडला की आम्हाला 5 लाख रुपयाची गरज आहे, तुम्ही आम्हाला 5 लाख रुपयाची मदत करू शकता कारखान्यामार्फत. आमचा ऊस कमी असून सुद्धा त्यांनी 5 लाख रुपयाची आम्हाला मदत केली. त्याच्या म्हणजे पोंदवडीचा जे याच्यात तळ मोडतोय त्या तळ्यावरून लिफ्ट करून वरदाऱ्यामध्ये पाणी सोडले. त्या वरदाऱ्याचे जे लिफ्ट केले त्या लिफ्टमधून 100 एकर जवळजवळ शेती बागायत झाली असेल. आता स्थानिक जर तिथले आपण जर गेलो त्यांची बाईट घ्यायला तर ती लोक म्हणते नामदार दिलीपराव वळसे पाटील हेच आमचं दैवत आहे, आम्हाला बाकी काही कोणाचं घेणं देणं नाही. अशा समस्या अन्य ठिकाणी आहेत. पण समस्यावर तोडगा काढणारा एकमेव नेता कोण असेल तर नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब.
तुम्ही तुमच्या या आमच्या माध्यमातून तरुणांना काय संदेश देऊ इच्छिता?
तरुणांना माझा एकच संदेश आहे, तुम्हाला जर तुमचं भविष्य घडवायचं असेल पुढलं तर नामदार साहेबांचं व्हिजन काय आहे? आता इथून मागचा जर भूतकाळ सांगायचा झाला तर नामदार वळसे पाटील साहेबांनी अभियांत्रिकी कॉलेज बांधलं, पारगाव सारख्या ठिकाणी कारखान्यामार्फत कॉलेज बांधलं. त्या कॉलेजमध्ये मी शिकलेलो आहे, तिथल्या काय योजना आहेत काय हे सर्व मला माहिती आणि सर्व जनतेला पण माहिती आहे. मला एवढंच सांगायचे की भविष्यात जर तुम्हाला तरुणांना आपलं काहीतरी वेगळं काहीतरी हे करायची तर नामदार वळसे पाटील साहेब हा एकमेव पर्याय आहे तालुक्याला. त्याच्यामुळं सर्वांना माझी एवढीच विनंती आहे की 20 तारखेला मतदान आहे, कोणाच्याही कोणत्याही बोल थापांना बळी न पडता समोर जायचं. 2 नंबरला साहेबांचा अनुक्रमांक आहे, घड्याळ चिन्ह बघायचं आणि बटन दाबावं, अशी माझी तरुणांना सर्वांना विनंती.
या ठिकाणी शिरूर विधानसभा मतदारसंघामध्ये राजकीय वातावरण तापू लागले आहे. कोरोना काळात काही ग्रामस्थांना या गावातील तुमच्या मदत झालेली आहे का?
आम्हाला आता तसं पाहायला गेलं तर कोविड काळात आम्ही रामदास शेठ झाले, विवेकदा झाले, एक फोन केला आणि एक फोन तर दुसऱ्या दिवशी नाही, लगेचच्या लगेच बेड उपलब्ध होतात आम्हाला. आणि त्याचा साक्षीदार आम्ही. आमच्या गावात जवळजवळ 17 ते 18 लोक होती, काही आपली मातंग वस्तीतली लोक होती, ते घाबरत होते मी याला जायला कोविडच्या ह्याच्यात. पण आम्ही त्यांना दिलासा दिला. रामदास शेठला फोन केला, म्हणलं यांना बेड पाहिजे, त्यांची परिस्थिती नाही. रामदास शेठ म्हणले घेऊन ये. स्वतः ॲम्ब्युलन्स पाठवली रामदास शेठ आणि दुसऱ्या मिनिटाला तिथे जाऊन आम्ही ॲडमिट केलं.
2 दिवसापूर्वी जी सभा झाली त्यामध्ये विरोधकांनी तुपावाले आणि आंब्यावाले असा उल्लेख केला, त्याविषयी तुमचं काय मत आहे?
हे एकदम बालिश कारण आहे. म्हणजे मला माही तिथपर्यंत बोलणे की आपण माझं वय नाही, पण मला एवढंच सांगायचं तर तुपावाला आणि आंबेवाला हे काय तुमचं व्हिजन आहे का तालुक्याचं? पुढला जो आत्ता आपले आमदार आहेत, आदरणीय आमदार वळसे पाटील साहेब, त्यांचं व्हिजन काय आणि विरोधकांचं व्हिजन काय? तुपावाला आणि आंबेवाला, तुपावाला आणि आंबेवाला त्यांच्यावर जर बोलायला गेलं, जे आता ते त्यांनी तुपावाला जे यांना म्हणजे देवेंद्र शेठ शहाणला जे म्हणतात तुपावाली, त्यांनी स्वतःची 2 एकर जमीन, स्वतःची 2 एकर जमीन ती उपजिल्हा रुग्णालय मंचरला गोरगरिबांचं जिथं आपण 2 रुपयाच्या केस पेपरमध्ये सगळं काही काम होते मोफत, ती जागा त्यांनी 2 एकर सहखुशीन दिली. यांचं काय, यांची जी नागपुरात यांनी जी पतसंस्था काढली याची शिल्लक काय आपण सर्वजण पाहतोय. यांनी काय बोलावं तुपावाला ना आंबेवाला? अहो ते आंबेवाले होते हे बोलतात ते. ठीक आहे, ते चेअरमन आहेत, त्यांना लाभार्थी म्हणतात. मग लाभार्थी.